आज या ठिकाणी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात जगताप गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही या ठिकाणी मीटिंग घेतली, त्यांना निमंत्रित केलं आणि मला वाटतं पत्रकार परिषदेच्या आधी त्यांच्याशी पूर्ण संवाद केला. मी अधिक वेळ घेणार नाही आहे किंवा परत परत ते रिपीट करायचं नाही आहे, पण ज्यावेळेस आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं इलेक्शन कधी लागेल याची वाट मला वाटतं बरीचशी उत्पादक असतील, वाहनधारक असतील, कर्मचारी असतील, सगळे बघत होते. आणि आदिनाथचं इलेक्शन लागलं, लागल्यानंतर सगळ्या गटांनी उत्स्फूर्त दाखवली, त्यांच्या कार्यकर्त्यांना फॉर्म भरायला लावले. त्यात आम्ही अपवाद नाही आहे, जगताप गट बी त्याच्यामध्ये सक्रियपणाने हे झाला. पण आता विड्रॉलची तारीख मला वाटतं 3 आहे, बुधवार 2 तारीख, आणि 2 तारखेला विड्रॉल आहे. आज 31 तारीख आहे. मला वाटतं अवघे 2 दिवसाचा कालावधी कालखंड राहिला आहे. मी ह्या मधल्या पिरियडमध्ये फॉर्म भरल्यापासून मला वाटतं 17 तारखेला शेवटची तारीख फॉर्म भरायची होती आणि फॉर्म भरल्यापासूनच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मी बऱ्याच नेते मंडळींशी, राज्यकर्त्यांशी चर्चा केली आणि चर्चा करत असताना भविष्यातल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची दिशा काय असावी आणि तुमचं सहकार्य, तुमची मदत आम्हाला मिळेल का, अशा पद्धतीने ज्यावेळेस मी त्यांच्यापुढं हा आदिनाथचा प्रस्ताव मांडला त्यावेळेस बऱ्याच नेतृत्वांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये की शासनच आज अडचणीत आहे आणि ही वस्तुस्थिती, बँका अडचणीत आहे. मगाशी मी इथं बोललो की दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळं राजकारण अडचणीत आहे, अस्थिर आहे शीतल कुमार. आणि आजच्या ह्या अस्थिर राजकारणामध्ये जनतेची किंवा एखाद्या संस्थेची जबाबदारी आपण घेत असताना ती निश्चितपणाने पेलवल का, ते आव्हान आपण स्वीकारत असताना आपण ते लोकांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही किंवा तो विश्वास आपण संपादन करू शकेल का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार मी 17 ते आज 31 तारखेपर्यंत केला.
काल रणजितदादा असतील, तालुक्याचे विद्यमान आमदार नारायण आबा असतील, ह्यांच्याशी मी चर्चा केली. आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये मी आत्तापर्यंत जे बघत आलो, माझं वय आता जवळजवळ 65च्या घरात गेलं आहे. मी वयाच्या 29-30 वर्षी ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. आज इतक्या दिवसाचा माझा जो अनुभव आहे त्या अनुभवामध्ये सगळ्यात जास्त आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या राजकारणामध्ये <coughs> प्रत्येक वेळेस मी पाहिलोय, उतरलेलो नाही आणि एकदा उतरल्यावरती तिथंसुद्धा अनुभवलंय, पाहिलं नाही. कारण सुरुवातीपासून ह्या कारखान्याला 19 वर्ष लागली, 22 वर्ष लागली, अण्णा किती वर्ष लागली उभा राहायला. आणि ह्या कारखान्यांची मुहूर्तमेढ कैलासवासी सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांनी रोवली. मला वाटतं त्याच्यावरती कारखान्याची साईट किंवा कारखान्याचा विषयच नव्हता, तरीसुद्धा त्याची मला वाटतं 10-12 इलेक्शन झाले, आधीच इलेक्शन झाले. त्यानंतरसुद्धा कारखाना कसाबसा उभा राहिला. उभा राहण्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान आमचं आहे. DCC बँकेतनं मी शेतकऱ्यांना 350 रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आणि राहिलेले पैसे जे काही 2200-2300 रुपये असतील ते बँकेने द्यायचे. असे मला वाटतं त्यावेळेस 6,000 का 5,000 शेअर्स गोळा केले आणि भाग भांडवल गोळा करून कारखाना उभारला. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी माझी प्रशासक म्हणून नेमणूक केल्यानंतर 1500 टन स्टील, 6,000 पोती सिमेंट त्या काळामध्ये मी आणून साईटवर ठेवलं. त्याच्यानंतरसुद्धा त्यात राजकारण आलं आणि त्यावेळेचे तत्कालीन नगराध्यक्ष गिरधरदास देवी यांनी स्टे वगैरे आणला आणि मग हायकोर्टातनं आणि ते प्रशासक मंडळ बरखास्त केलं. ते बरखास्त झाल्यानंतर मला वाटतं अरविंद कांबळे त्या काळाचे तत्कालीन खासदार, त्यांची प्रशासक म्हणून नेमणूक झाली. आणि त्या काळापासून जे भ्रष्टाचाराला सुरुवात झाली कारखान्याच्या, ते आज तागायत ती थांबली नाही. आपण बघितलं, ज्यांच्या हातात आपण 20-25 वर्ष कारखाना दिला त्यांनीसुद्धा कधी लोकांचा विश्वास संपादन केला नाही, ऊस उत्पादकांना न्याय दिला नाही, कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही, वाहनधारकांना न्याय दिला नाही. तिथं फक्त कुराण आहे.
आणि कमाई आणि भ्रष्टाचार आणि राजकारण ह्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची दुसरी ओळख नाही. की त्याची ओळख अशी नाही आहे की ऊस उत्पादकाला भरपूर भाव दिला आहे, न्याय दिला आहे, जिल्ह्यामध्ये एक नंबर कारखाना आहे, अशी ओळख पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी कधीही होऊन दिली नाही. इथं भ्रष्टाचार आहे, राजकारण आहे, वादविवाद आहे, हीच ओळख आदिनाथ कारखान्याची राहिलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जास्त वेळ न घेता मला एवढंच सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस पाटील बागल ह्यांची युती झाली, एकदा ही युती करण्यासाठी सांगोल्याचे एक धुरंधर नेते दीपक साळुंके आले होते, माढ्याचे बी तुम्हाला सांगतो नेते संजय शिंदे आले होते, त्यांनी ती युती घडून दिली, पण ते जास्त दिवस नांदले नाही, त्यांचा डायव्हर्स झाला आणि ते बाहेर पडले. आता ते कशासाठी कुणी बाहेर पडले हे मी काय कुणाला सांगायची गरज नाही आणि काय युती तुटली हे सांगायची गरज नाही. पण बापूरावांना ते टिकलं नाही, तुम्ही त्या बॉडीत होता आणि ते संपुष्टात आली, म्हणजे तिथेही कारखाना नीट चालला नाही, सगळं संपलं. मधल्या काळामध्ये कारखाना बंद असताना मी सांगितलं की हा कारखाना जर बागलांच्या हातात होता आणि त्यांनी मला वाटतं रश्मी बागले यांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना सांगितले की मी चालवायला सक्षम नाही आहे, आमची तेवढी ही राहिलेली नाही आहे, तर तुम्ही चालवा. आणि त्यावेळेस मला वाटतं बारामती ॲग्रोला करार झाले, अनेक भानगडी झाल्या, परत कोर्ट कचेरी झाल्या, त्याच्यावर वादविवाद झाले. त्यावेळेस बऱ्याच संघटना उठल्या, हा कारखाना आपल्याच ताब्यात पाहिजे, 15 वर्षाचा 25 वर्षावर गेला, NCDCचं कर्ज, अशा अनेक भानगडीतनं तो वाटचाल झाली आणि ते पेंडिंग पडलं. पण त्यावेळेस मला वाटतं पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं होतं की घेतलेला निर्णय योग्य आहे, ब्रह्मदेव आला तरी पवाराशिवाय हा कारखाना कुणी चालू शकत नाही. आणि माझं हे बाकी खोटं ठरलं नाही. त्याच्यानंतर कारखाना चालू करण्याचा आटापिट्टा सगळ्यांनी केला. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथं आले, तुम्हाला सांगतो तानाजी सावंतांनी मदत स्वतःच्या पैशातनं केली, त्याच्यावरती बऱ्याच घडामोडी झाल्या, तरी कारखान्याने कर्मचारी, उत्पादक आणि कुणालाही त्यांना म्हणावा असा तुम्हाला सांगतो न्याय देता आला नाही. मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की ज्यावेळेस युतीतनं पॅनल होतो, आतापर्यंतच्या माझ्या राजकीय अनुभवाप्रमाणे त्या ठिकाणी ती संस्था नीट चालत नाही. ज्या पद्धतीने आपण सांगतो की बाबा बहुमतात असलेलं सरकार, एक हाती असलेलं सरकार ही जनतेच्या हिताचे योग्य निर्णय घेऊ शकतं, जनतेला न्याय देऊ शकतं. पण तडजोडीत आणि गठबंधनमध्ये हे चालवता येत नाही. प्रत्येकजण दबावाचं राजकारण करतो आणि तिथं लोकांच्या हिताचे निर्णय घेता येत नाही, वेगळ्याच पद्धतीचं त्या ठिकाणी राजकारण होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुभवाच्या माझ्या गाठीला आहेत. मग त्या आदिनाथ असेल, साधी ग्रामपंचायत असेल किंवा काय असेल. आणि मला वैयक्तिक स्वतःच्या मेजॉरिटीने आणि स्वतःच्या विचाराने राजकारण करण्याची सवय काहींना पटली नसेल, पण बहुसंख्यांना ते पटलेलं आहे माझं राजकारण. काहींना ते पटलं नाही, म्हणून मी कारखान्याचा चेअरमन असताना 9 संचालकांनी राजीनामा दिला. का दिला? तर उत्पादकाच्या कारखान्याच्या हितासाठी नाही दिला, तर त्यांच्या पोटासाठी किंवा त्यांच्या तरतुदीसाठी केला. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ह्याला ह्याच्या काय बापाचं द्यायचं नाही. मागाशी मी हे बोलून दाखवलं. आणि माझ्या बापाचं द्यायचं असलं असतं तर मी काय विचार केला नसता, पण ते माझ्याच बापाचं नव्हतं, शेतकऱ्यांच्या बापाचं होतं, म्हणून मी दिलं नाही असं मी त्यावेळेस बोललेलो आहे. पण मला या ठिकाणी आता एवढंच सांगायचं आहे, मी सगळ्या आमच्या सभासदांना बोलवलं, मी वरच्यांची चर्चा केल्यानंतर, कारखान्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मी असेल, नारायण आबा असेल, मोहिते पाटील असेल, ह्यांच्या विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आणि राजकारणामध्ये कार्यकर्त्याला कुठेतरी राजकारणात संधी दिली पाहिजे, त्याला न्याय दिला पाहिजे, ह्या दृष्टीतनं त्यांचे ते 4 5-7 सुचवणार, दुसरे 5-7 सुचवणार, मी सुचवणार, इथपर्यंत ठीक आहे. पण संस्था चालवायला ते योग्य होणार नाही, तिथं अनेक विचाराचे फाटे फुटतील. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, परत संस्था चालवायसाठी जरी आम्ही उतरलो आणि आत्तापर्यंत माझे वडील असतील कैलासवासी नामदेवराव जगताप हे स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांचा वारस म्हणून मी सांगतो की एकदा दिलेला शब्द लोकांना तो आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही तो पूर्ण करतो शेवटच्या श्वासापर्यंत. त्याला आत्तापर्यंत आम्ही कधीही तडा जाऊन दिलेला नाही आहे. हा इतिहास आहे आणि मला तो सांगायची गरज नाही, तुम्ही त्याला साक्षी आहात. पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की हे असं झाल्यानंतर आम्ही ते करू शकणार नाही, लोकाला न्याय देणं किंवा ह्या पद्धतीने, कारण त्या ठिकाणी परत आमच्या जे राजकारणामध्ये चांगले संबंध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दरी निर्माण होऊ शकते. म्हणून मी नारायण आबांनी चालवावा, त्यांच्या जोडीला रणजितदादा आमदार आहेत, मला वाटतं आमचे धैर्यशील भैयासुद्धा खासदार आहेत, पवारसाहेब आहेत, अजितदादा आहेत आणि ते शासनाचे प्रतिनिधी आहेत. आता सध्या माझ्याकडे कुठली सत्ता नसल्यामुळं त्यांच्याकडे जरी लोकांनी कारखाना द्यावा, दुसरेही त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत, माजी आमदार संजय शिंदे, त्यांनीसुद्धा अशोकराव मला वाटतं त्यांचा पॅनल टाकलेला आहे. बागलांनी आम्ही माघारी घेतलेली आहे. आता ह्या दोघांच्यामध्ये मतदाराला जे योग्य वाटेल त्याचा मतदार योग्य हे घेतीलच. पण मला असं वाटतं की नारायण आबा शासनाचे आता प्रतिनिधी आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या जोडीला रणजितदादा, धैर्यशील भैया, परत तुम्हाला सांगतो बाकीची माणसं आहेत, त्यांचाही प्रयत्न निश्चित त्यांना बळ मिळत. संजय मामाने बी त्यांचा चालू कारखाना बंद केला आहे, विकला आहे. त्यांनी परवा त्यांच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं तुमच्या बाईटमध्ये सांगितलं की जन्मभूमी जरी माझी माढा असली तर कर्मभूमी karmala आहे आणि karmala तालुक्यातल्या जनतेवरती त्यांचं प्रेम अतोनात असल्यामुळं karmala तालुक्याच्या जनतेशी त्यांचा जोडलेली त्यांची नाळ, त्यांची आपुलकी पाहता त्यांनी त्यांचा चालू कारखाना विकून बंद पडलेल्या कारखान्यासाठी भांडवल उभा केले, कारण ते आता शासनाच्या दरबारी नाही आहेत. कदाचित त्या भांडवलावरती हा कारखाना चालेल आणि जनतेला न्याय मिळेल, असं ह्या दोघांमधलं मी आपलं विश्लेषण केलं आहे. मी फाटका आहे, माझ्याजवळ कवडी नाही, त्याच्यामुळं मी आपला बाबा सगळ्याला हात जोडून सांगितलं की आपण माघारी घ्या. काय, कारण ज्यावेळेस भरायला लावलं होतं त्यावेळेस परिस्थिती बदलल, काहीतरी होईल. आणि बिन विरोधाचा जो मी प्रस्ताव मांडला होता तर त्या प्रस्तावामागंसुद्धा माझी हीच भूमिका होती की ज्यावेळेस बिनविरोधाचा प्रस्ताव होईल त्यावेळेस आम्ही बिनशर्त माघार घेऊन तुम्ही बिनविरोध घ्या, असं मी 100% बोलणार होतो. मला वाटतं मी रणजित दादाशी काल बोललोसुद्धा की तुम्ही निर्णय घ्या आणि ते करा. आता कारखान्याची अवस्था अशी की आजारी असल्यानंतर आपण त्याला सलाईन, औषधं, ऑक्सिजन देऊ शकतो.
आजारी व्यक्तीला, पण मेल्यानंतर जर ट्रीटमेंट द्यायची म्हणलं तर ते काही जिवंत होत नाही. मग आज कारखान्याची तशी अवस्था आहे. पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये तुमच्या वॉटर सप्लायच्या पाण्याच्या स्कीम नव्हत्या, तर नदीवरनं बापूराव अण्णा मला वाटतं हाल्यावरती माणसं पाणी आणायची पकालीत. मग त्या पकाली असायच्या 2 पाकाडाच्या त्या हाल्यावर ठेवलेल्या, 16 घागरीची 8 घागरीची अशी पकाला असायची आणि ते गावात पाणी पोळी वाटायचा. मग त्यावेळेस म्हण होती, हाल्या आजारी पडला आणि इंजेक्शन पकालीला दिलं तर ते काय बरं झालं नाही. अशी आजच्या राजकारणाची परिस्थिती. म्हणून या ठिकाणी मी जगताप गटाच्या नेता आणि माझ्या सहकाऱ्यांना सांगणार आहे की हा कारखाना चालू करण्यासाठी जेही काही पुढाकार घेतील त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांनी कारखाना चालू करावा, ऊस उत्पादकाचे, वाहनधारकाचे, तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे, व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचा दुवा त्यांना मिळावा आणि भविष्यामध्ये त्यांनाही लोकांनी अशाच पद्धतीने स्वीकारावं अशा माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. पण आज 31 तारीख आहे, उद्या 2च दिवस काहीतरी गोंधळ उडू नये ह्या दृष्टीने मी आधीच 2 दिवस माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून मी माझ्या भावना व्यक्त केल्या, त्यांच्याशी चर्चा केली आणि माझ्या विचाराशी ते पूर्णपणे सहमत झाले आणि आम्ही हा पूर्णपणे आमचा पॅनल माघारी घेत आहोत. जनतेला स्वातंत्र्य, मी म्हणण्यापेक्षा किंवा कुणी हे करण्यापेक्षा ह्या कुठल्याही गोष्टीची मीही जबाबदारी घेणार नाही. ज्यांचा विश्वास ज्या ज्या नेतृत्वावर आहे त्याच्या पाठीशी जनतेने उभा राहावं अशी मी हात जोडून विनंती करतो आणि ह्या तालुक्यातील सर्वसामान्य ऊस उत्पादकाला न्याय द्यावा <coughs> अशी या ठिकाणी मी विनंती करतो. या तालुक्यात 4 कारखाने चारही बंद आहेत, ते पुन्हा एकदा चालू व्हावेत अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि मला वाटतं मी माझ्या या ठिकाणी स्पष्टपणे माझे विचार, माझं मनोगत मांडलेलं आहे, ते मीडियावाल्यांनी सर्व जनतेपर्यंत पोच करावे अशी अपेक्षा करतो.
आता आपण पाहतोय की बागल गट असेल, जगताप गट असेल, यांनी माघार घेतलेली आहे. आता प्रामुख्याने पाटील गट आणि संजय शिंदे गट हे दोन निवडणुकीमध्ये बाकी आहेत. जगताप गटाचा पाठिंबा नेमका कुणाला असेल?
नाही नाही, मी आता तुम्हाला बोलताना शीतलराव सांगितलं ना की ह्याची जबाबदारी मी घेणार नाही. पाठिंबा देण्यापेक्षा काय भविष्यामध्ये जो सक्षम चालवल, जनता ज्याला निवडून देईल, जनता म्हणण्यापेक्षा मतदार उत्पादक ज्याला निवडून देईल काय, आणि त्यांनी योग्य पद्धतीने चालवावं म्हणून त्यांची पाठराखण करेल, पाठिंबा नाही.
भाऊ, आता ज्या प्रकारे आपण सांगितलं तर सुरुवातीला सुद्धा आपण पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की मोहिते पाटील असतील किंवा रोहितदादा असतील यांच्या माध्यमातून कारखान्याला ऊर्जित अवस्था मिळू शकते, त्या अनुषंगाने सुद्धा काही प्रयत्न होतील अशा प्रकारे आपण याच्या आधी सांगितलं होतं.
मग मी आता
त्यानंतर आपण माघार घेताय, मग तशा प्रकारे जर आपण जर ह्या ठिकाणी असाल तर अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून रोहितदादांच्या बारामती ॲग्रो किंवा त्यांच्याकडनं काही प्रयत्न होऊ शकतात कारखान्याला?
नाही, मी तर आधीच तुमच्यामध्ये हा उल्लेख केलाच आहे सुरुवातीला की 17 तारखेला फॉर्म भरल्यापासून ते आज तगायत मी सगळ्यांच्या संपर्कात आहे, सगळ्यांशी चर्चा केली, बोललो आहे.
ऊर्जित अवस्था येण्यासाठी.
मला कुठं तिथं विश्वासार्हता वाटली नाही किंवा कुठंही हे, कारण आजच्या परिस्थितीमध्ये अधिक बोलणं हे योग्य होणार नाही. भात शिजलाय का हे सगळं पातीलं चापसायची गरज नाही, शितावून समजतं. त्या पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, जे तुम्हाला बोललो त्याच पद्धतीने गेलो आणि त्याच ह्याला धरून मी माघार घेतो की मला कुठं होप्स दिसत नाही आहे. आणि जर आबाळच नाही, पाऊसच येणार नाही, तर उगं घेण्या देण्याचं पेरायचं आणि बी वायाला घालवायच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण आपलं सक्षम बाजूला व्हायचे. वास्तविक बघता ज्यांच्याकडं तुम्ही 20-25 वर्ष या कारखान्याचं नेतृत्व दिलं तर त्यासुद्धा हा कारखाना सक्षमपणाने सांभाळू शकले नाही, त्याला न्याय देऊ शकले नाही. मी एक वेळेस दिला केला तरीसुद्धा तुम्हाला सांगतो, जनता असेल, सभासद असेल, त्यातसुद्धा राजकारण आलं. ह्या तालुक्यातल्या लोकांनी कधीही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आणि प्रपंच आपला हित हे लक्षात न घेता सगळ्याचं मिक्सिंग झाल्यामुळं ह्या तालुक्यातल्या राजकारणाची आणि जनतेची ही सगळी माणसं दिशाहीन झालेली आहेत, ही सैरभैर झालेली आहेत.
भाऊ, तुमच्यामुळं पाटील गट पाठिंबा आमदार झाले या निवडणुकीत आणि जगताप गटाला मानणारा मोठा वर्ग आहे, सभासद बी आहे, ऊस उत्पादक सभासद असू दे, पण ती ताकद तुमची राहणार.
बिनविरोधचे प्रयत्न झाले होते.
मग ते पडद्या मागणं का असं तुम्ही त्यांना सहकार्य करणार?
दळवी, मी आताच सांगितलं की मी आता लोकशाहीच्या माध्यमातून जनतेला ते सांगितले की ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे काय त्यांच्या पाठीशी तुम्ही जावा, ज्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास वाटतो. मी ह्या प्रचाराच्याही भानगडीत पडणार नाही. माझा कुणाला
कारखाना कोण चांगला चालवीन असं तुम्हाला काय वाटतं की कोण कारखाना चांगला चालवीन ह्या
हे आता तुम्ही शोधायचं का मी?
बरं का भाऊ?
मी इतर राजकारण करायला बसलो बाबा, भविष्य सांगायला नाही कोण चालवील म्हणून. हा
होय भाऊ, karmala तालुक्यातील आदिनाथ सहकारी असेल किंवा मकाई असेल, सहकारी दोनच कारखाने आहेत.
भाऊ, तुमच्या
दोन्ही कारखान्याची अवस्था अशी आहे. पण ह्याचा दोष नेमका कुणाला जातोय?
काय झालं
ह्या कारखाने जे व्यवस्थित चालत नाहीत ह्याचा दोष कोणाला दिला जातोय? म्हणजे राजकीय आपल्याकडे चार गट आहेत.
आता?
शिंदेचा नवीन गट, जगतापाचा असा जुना गट, बागल आहेत, पाटील आहेत. बागलांनी काल माघार घेतली, त्यानंतर जगताप गट माघार घेतोय. म्हणजे तालुक्याच्या दिशा जर पूर्ण राजकारणाची दिशा बदलते का असं करून?
नाही, आता तुमचा पहिला प्रश्न आहे की ह्याला दोष नेमका कुणाला द्यायचा?
बरोबर, बरोबर.
एखाद्या नवीन वाहनावरती जर तुम्हाला सांगतो व्यसन करून जर एखादा ड्रायव्हर दारू पिऊन बसला आणि त्यांनी ॲक्सिडेंट केला तर दोष कुणाला द्यायचा? गाडीला द्यायचा का वाहन चालकाला द्यायचा? शेवट तुम्ही वाहन चालकालाच देणार ना. मग जी संस्था जे चालक होते त्यांनाच दिला पाहिजे ना. ह्याला काय भविष्य सांगायची, ह्याला काय जास्त चापसा चापशी हुडकायची गरज नाही.
भाऊ, बिनविरोधचा ज्यावेळेस आपण प्रस्ताव मांडला होता त्यावेळेस चर्चा सकारात्मक झाल्या होत्या.
राजकारणाची दिशा.
लोकांमधून सर्वसामान्य उत्पादकांना देखील तेच हवं होतं.
नाही नाही होय,
पण त्यानंतर असा काही प्रयत्न झाला का मधल्या कालावधीमध्ये?
नाही नाही, मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणूनच हा निर्णय घेतलाय. चर्चा वगैरे सकारात्मक विचार मी मांडले, पण पुढच्याही ज्या पार्ट्या आहेत त्यांनी सुद्धा ह्या सकारात्मक विचाराचा स्वीकार करून सगळ्यांनी एकत्र येऊन असं करायला पाहिजे होतं की बाबा ह्याच्यामध्ये कोण सक्षम आहे ना, आपण सगळे माघारी घेऊ आणि त्यांना हा कारखाना चालू द्यायला संधी देऊ. आणि नुसती माघारी घ्यायची नाही तर कारखाना चालू करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदतही करू, असं कुणाच्याही डोक्यात आलं नाही. ह्याचा अर्थ मी विचार केला की ऊस उत्पादक, कर्मचारी, वाहनधारक ह्यांच्याबद्दल कुणालाही सहानुभूती नाही. राजकारण एक राजकारणच करायचं आहे, त्याच्यामुळं मी ह्या गोष्टीतनं माघार घेणार आहे. कारण 70 वर्षापासून आमच्यावरती ह्या तालुक्यातल्या जनतेचा विश्वास आहे. विरोधकसुद्धा म्हणतो की नेतृत्व ते चांगले, भले त्याची अडचण असेल काय, पण तरीसुद्धा तो अण्णा मला वाटतं चार चौघामध्ये बाजूला जाहीरपणे जरी बोलला नाही तर विरोधकसुद्धा आमचं नाव घेतात. हे असे आमचे कित्येक लोक सांगतात, भले मुठभर असू द्या, ढिगभर असू द्या, किती असू द्या, पण माझ्यापाशी असणारी माणसं भाऊंचा शब्द आणि भाऊंचा विश्वास हा कायमस्वरूपी आम्हाला टिकवायचा.
भाऊ.